तोतिया पोलीस म्हणून वावरणाऱ्यास इंदिरानगर पोलिसांनी केले जेरबंद आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिस हवालदार पवन परदेशी यांना मिळालेल्या माहितीने सम्राट स्वीट्स पांडवनगरी इंदिरानगर येथे नसताना तलातील अधिकारी अंमलदार वापरतात अशी वर्दी ओळखचिन्ह अंगावर परिधान करून फिरत असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून प्रवीण पंडित गोसावी यास ताब्यात घेऊन नेमकी याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली तसेच पोलीस नसल्याची कबुली दिल्याने त्याच्याविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पवन परदेशी पोलीस शिपाई सागर कोळी अमोल कोथमिरे माळी पोलीस नाही सागर परदेशी पोलीस शिपाई दीपक शिंदे योगेश जाधव आदींनी कारवाई केली आहे पुढील तपास पोलीस हवालदार बीडी डी सोनवणे करत आहेत एन सी रोहंदानी न्यूज रोहनदानी नाशिक